रामकृष्ण हरी. आज थोर समाजसुधारक सावित्रीबाई फुले यांची जयंती, त्यानिमित्ताने सादर करीत आहे एक स्वरचित गीत. या महान सावित्रीचे किती सांगू उपकार, या महान सावित्रीचे किती सांगू उपकार. केल्या सावित्री साक्षर नका विसरू जन्मभर. केल्या सावित्री साक्षर नका विसरू जन्मभर. या महान सावित्रीचे किती सांगू उपकार, या महान सावित्रीचे किती सांगू उपकार. केल्या सावित्री साक्षर नका विसरू जन्मभर. केल्या सावित्री साक्षर नका विसरू जन्मभर. शिक्षणाच्या स्वर्गाचे उघडले दार, मिटविला जीवनी सारा अंधार. शिक्षणाच्या स्वर्गाचे उघडले दार, मिटविला जीवनी सारा अंधार. दिली ज्ञानाची सावली उंचावली या मान. दिली ज्ञानाची सावली उंचावली या मान. केल्या सावित्री साक्षर नका विसरू जन्मभर. केल्या सावित्री साक्षर नका विसरू जन्मभर. या महान सावित्रीचे किती सांगू उपकार, या महान सावित्रीचे किती सांगू उपकार. केल्या सावित्री साक्षर नका विसरू जन्मभर. केल्या सावित्री साक्षर नका विसरू जन्मभर. महाराष्ट्राची दिव्य ज्योती आज त्यांची जयंती, मात करुणी अन्यायावर घडविली क्रांती. महाराष्ट्राची दिव्य ज्योती आज त्यांची जयंती, मात करुणी अन्यायावर घडविली क्रांती. खरी जगाची शिलेदार करा शत शत नमस्कार. खरी जगाची शिलेदार करा शत शत नमस्कार. केल्या सावित्री साक्षर नका विसरू जन्मभर. केल्या सावित्री साक्षर नका विसरू जन्मभर. या महान सावित्रीचे किती सांगू उपकार, या महान सावित्रीचे किती सांगू उपकार. केल्या सावित्री साक्षर, नका विसरू जन्मभर. केल्या सावित्री साक्षर, नका विसरू जन्मभर. केल्या सावित्री साक्षर, नका विसरू जन्मभर. धन्यवाद.